कसं झालंय लोणचं? तिखट लागलं.
आपण आता चूल पेटवून कढई मस्त तापली, खडा मसाला भाजून घेऊ. अर्धा चमचा लवंग आणि काळं मिरी अर्धा चमचा. भाजायचं म्हणजे याला फक्त गरम करायचं चांगलं. आता एक चमचा बडीशेप आहे, ती पण चांगली भाजून घ्यायची. चांगली भाजली, खाली काढून घेते. अर्धा चमचा मेथीचं दाणं, काढून घेते, गरम झालं चांगलं. एक चमचा जिरं, जिरं पण चांगलं तडतडायला लागलं, काढून घेऊ. एक चार चमचे मोठे मोहरीची डाळ घेतली, थोडीशी भाजू. तेल बघा वाफाने गस्तूर चांगलं कडवून घेतलंय. मोहरीचं तेल आहे, एक फुलपात्रभर आपण तेल घेतलेलं आहे. त्याला थोडं कोमट होऊ तोपर्यंत आपलं मसाला चांगलं भाजलेलं गार झालं तर ते कुटून घेते आता मी मोठं मोठं. आता तेल जरा हे झालंय, कमी झालंय गरम, त्याच्यामुळं आता लसूण टाकून घेऊ. लसूण चांगला परतून निघेल ह्या तेलात. आता हे मसाल्यातलं कारळ आहे, ते कारळ घालून घेऊ. तेलाचा गरमपणा जरा कमी झालाय, पण ह्यात चांगलं तळून निघते. मोठा अर्धा चमचा हिंग घेतले, ते टाकून घेऊ. ते भाजून कुटून घेतलेलं मसाला पण आपण ह्याच्यात टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद. आता ह्याला चांगलं गार होस तर असंच ठेवून देऊ. यात आपण मोहरीची डाळ पण टाकून घेऊ.
मिरची आणि लिंबू आपण ही घेतले पाव पाव किलो, त्यात एक मोठं दोन चमचे मीठ टाकून घेऊ आणि चांगलं मिसळून घेऊ. आधी मीठ लावलं की ह्याच्यात चांगलं मिरचीमध्ये आणि लिंबाला चांगलं हे होऊन जातं, लागून जातं. आणि मीठ आधी लागलं की मुरायला लवकर सोपं पडतं. तर आपला हे मसाला गार झालाय, आता थंड झाल्यानंतरच ही वतून घ्यायचं आपल्याला ह्याच्यात. चांगलं मिसळायचं. तर आपला मसाला तया-, लोणचं तयार झालंय. एक काचेची बरणी स्वच्छ घासून घेतलेले, घासून धुवून पुसून कोरडी करून थोडंसं हिंगाचा धूर पण दिलेला आहे त्याला. आता हे भरून घेऊ आपण ह्याच्यात. तर आपलं हे लिंबू मिरचीचं लोणचं तयार झाले. आणि ह्याची काळजी म्हणजे आपण सगळ्या आपण जी ह्याला वापरतोय वस्तू त्या सगळ्या कोरड्या स्वच्छ घ्यायच्या, म्हणजे हे लोणचं चांगलं टिकतं. आणि हे दोन तीन दिवसातच मुरतं. एक चौथ्या दिवशी आपल्याला हे मोर लोणचं खायला तयार होतं. आणि हे झाकण पॅक घ्यायचं, उन्हात नाही ठेवत मी, घरातच ठेवते. ओ चला जेवायला,
झालं का जेवण तयार?
जेवण तयार झालंय, चला. का नाही झाडाखाली.
इकडं झाडाखाली आणखी पाणी जेवण आण सगळं.
बर बर.
हाय मी थोडं कापतो एवढं.
दाणं कधी सोडलं ग?
आता म्हणलं जेवणाबरोबर देऊ काय इथं देऊ?
हम्म.
पेरू फोडायचा. कसं झालंय लोणचं? तिखट लागलं.
लोणचं लय भारी झाले ग. आपण त्या दिवशी गेलेलो ना,
हा, त्या दिवशी केलेलं आहे.
मस्त झालंय राव लोणचं.
मुरलंय छान आज.
आहे का नाही?
हम्म.
गायना वैरण टाकली ना,
टाकली. गाईंचं बघितलं सगळं झालंय. आता माझं पण घरातलं काम. आता मोटर चालू करते मी.
लय मस्त झालं लोणचं अगं.